डिझायनर फील, कलर सुंदर आहे. 500ची रेंज आहे, विश्वास बसत नाहीये पण हो खरं आहे. सो हे बनारसी पॅटर्न आहे, हे आहे 1000ची रेंज. ही बघा खाली त्याला छान असे, मुळात काय आहे ह्याचे धागे निघत नाहीयेत मागून, त्यामुळे कुठेही अडकण्याची शक्यता नाहीये, ते एक प्लस पॉइंट आहे याचा. सो हे सुद्धा 1500ला आहे. सो ही बांधणी प्लस राजवाडी आहे आणि ह्याचा सुंदर असा पदर आहे, मोर आहेत त्याच्यावरती, आपण धूपछाव म्हणतो तशा ह्याच्यामध्ये आहे.
राजवाड़ी. इसमें आपको मैं अलग अलग डिजाइन दे सकता हूँ. दोन दोन हजार, दोन दोन हजार.
आतला शेड हा आहे. सो जेव्हा त्याच्यावरती लाईट पडतो त्याचा लुक चेंज होणार आहे. ही हेवी थोडी बनारसी रेंज आहे, अगेन 2000 रुपये. बघा हे जे आहे अगदी सिंपल पण तितकीच खास आणि सुंदर, 2000 रुपये आहे फक्त. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. बरंच काही एक्सप्लोर करता करता या गांधी मार्केटमध्ये अजून एका दुकानावरती येऊन थांबले आणि त्या दुकानात आल्यानंतर तिथे फक्त साड्यांचा सडाच आहे आणि अगदी 500 पासून साड्या इथे सुरू होतात असं मला कळलंय. सो तुझ्यासाठी इथे काय रेंज आणि काय ऑप्शन्स आहेत 500 पासून, चल पाहूयात.
ये मैडम लीजिए पहला 500.
ये 500, तर ही 500ची रेंज आहे. आणि बघा ह्याला पैठणी बॉर्डर आहे. खरं तर अगदी पहिलीच साडी मुनिया पैठणी बॉर्डर जे आपण म्हणतो तशी ही बॉर्डर आहे. 500 मध्ये त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. सॉफ्ट आहे, असं नाही की ती जड आहे, त्याला एक छान डिझायनर फील आहे. सो ही फक्त 500 रुपयाला आहे.
ये सिल्क में आएगा 500, 500
ये किती काय? 500 रुपयाला आहे. ही सुद्धा डिझायनर फील आहे, रॉ सिल्कचा फील आहे ऍक्च्युली त्याला.
सिल्क मध्ये. एक प्रिंट वाला दे,
हे बघ डिझायनर फील, कलर सुंदर आहे. 500ची रेंज आहे, विश्वास बसत नाहीये पण हो खरं आहे. त्याच्यावरती अशी छान
त्याच्यामध्ये डिझाईन भी भेटल.
हा याच्यात डिझाईन्स मिळतील, वेगवेगळे कलर्स ऑप्शन आहेत त्यांच्याकडे.
हाँ हाँ, ये लीजिए जॉर्जेट, ये 500.
ओके, ही पण जॉर्जेट मध्ये आहे. जर जवळून पाहिलं तर कळेल तुम्हाला की त्याच्यावरती छान अशी प्रिंट्स आहेत, त्याला छान अशी सिक्वेन्स हे दिलेले आहेत. हे बघा, आणि त्याचा फॉल सुंदर आहे. मुळात जॉर्जेट असल्यामुळे तो खूप छान अंगाला बसणारी साडी आहे. सो ही सुद्धा 500ची रेंज बघतोय आपण. येस,
ये तीन पैटर्न है जिसमें आपको बहुत कलर डिजाइन बहुत मिलेगा.
तर या तीन पॅटर्न मध्ये तुम्हाला बरेच डिझाईन्स, बरेच कलर मिळतील. 500. आता ह्याच्यापेक्षा जरा वरची रेंज दाखव.
हजार हजार
ओके, सो 1000ची रेंज बघूया. तर बनारसी जो आपला शालू असतो किंवा बनारसी जो पॅटर्न असतो त्याच्यामध्ये त्याची पेक्युलॅरिटी खरं तर त्याच्या या बॉर्डर मध्ये असते आणि या डिझाईन मध्ये असते.
सिल्क,
सो हे बनारसी पॅटर्न आहे, हे आहे 1000ची रेंज. ही बघा खाली त्याला छान असे टॅसल्स सुद्धा डिझाईन खूप मिळणार आहे, कलर्स खूप मिळणार आहेत.
त्याच्यामध्ये बहुत बेटर डिजाइन खाली आपको
1000च्या रेंज मध्ये काय काय आहे ते आपण बघतोय.
ये ला, ये 1000,
तुम्ही इथे आलात तर तुम्हाला अगदी 500 पासून मिळणार आहे. हे बघा, अशा डिझायनर सुद्धा आहेत त्यांच्याकडे. म्हणजे अगदी संध्याकाळचं एखादं फंक्शन असेल, बर्थडे पार्टी असेल, रिसेप्शन असेल तर ही सुद्धा अगदी 1000 मध्ये येणार आहे ही साडी. सो हे बघा, नेट आहे त्याच्यावर आणि डायमंड आहेत, त्यामुळे ती जवळून हे बघा अगदी छान असा फील आहे त्याला.
1000 में। ये बांधनी एक एक पैटर्न दो बस,
1000 रुपये.
ये 1000।
सो ही बांधणी आहे,
इसमें तो डिजाइन सोबर लुक डार्क कलर सब मिलेगा आपको, लाइट डार्क कलर सब मिलेगा।
ही बांधणी आहे,
ये सिल्क बांधनी का सिल्क,
बांधणी सिल्क मध्ये, ही पण 1000 रुपयाची पॅटर्न मध्ये आहे. सो आपण रेंजेस मध्ये काय काय ऑप्शन आहे ते बघतोय. 500च्या रेंज मध्ये खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आपल्याला दिसले. आता ही 1000ची रेंज आहे. 1000च्या रेंज मध्ये तुम्ही अशी बांधणी घेऊ शकता, शिवाय तुम्ही थोडेसे छान अशी आपण बघितली तशी थोडी डिझायनर लुक मध्ये जाणारी सुद्धा फक्त 1000 मध्ये साडी आहे. ही बघा, अजून एक आहे जी नेट मध्ये आहे, फुल सिक्वेन्स टिकल्यांनी भरलेली, 1000 रुपये.
ये नेट में, ये भी 1000।
हे बघ, आणि त्याच्या सोबत blouse आहे, हा वेगळा
ये blouse, ये वेगळा blouse.
blouse आहे. हे बघा किती छान आहे हे कलेक्शन.
याच्यामध्ये सिल्क मध्ये भी है, बांधनी में बहुत अलग अलग डिजाइन,
सिल्क मध्ये बांधणीमध्ये त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत.
बहुत बहुत है सब।
हे बघा, बांधणीमध्ये हे असे
हाँ भाई, जो अलग अलग है।
वेगळे ऑप्शन्स आहेत. हे बघा, 1000 रुपये.
ऑर्गेंजा आजकल चल रहा है, ऑर्गेंजा
ऑर्गॅन्झा, येस, अनेकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑर्गॅन्झा ऐकता. मध्ये आपण ऑर्गॅन्झा साडीज बघितला होता संक्रांतीला आणि तुम्हाला खूप आवडली होती. त्यातलीच ही पॅटर्न आहे.
1000
ही परफेक्ट रिसेप्शन साठीची साडी आहे खरं तर. त्याला ब्रॉन्झ गोल्ड असा वेगळा लुक आहे. रिसेप्शन साठी ही साडी आणि हा रंग अतिशय सुंदर दिसणार आहे. त्यामुळे हे बघा, आणि त्याचा फॉल बघा, फॉल खूप छान आहे.
फुल वर्क
ही फक्त 1000 रुपयाला आहे. खरं तर मलाच विश्वास बसत नाहीये की ही 1000ची साडी आहे, पण येस 1000 रुपयाची साडी आहे.
blouse.
आता जर आपण आपली रेंज वाढवणार आहोत, जर तुम्हाला थोडं काही
ये 15 में मैडम, 15 में सबसे हिट डिजाइन हमारा ये
ओके, सो 1500 मध्ये ह्यांच्याकडे सगळ्यात बेस्ट सेलर त्यांचा पीस दाखवत आहेत ते.
15 प्लेन बॉर्डर,
हे बघा, सो प्लीटेड जी पॅटर्न आहे, प्लीट्स वाला. सो येस, सो ही शिफॉन प्लीट्स मध्ये फारच हे तुम्हाला हे प्लीट्स फॅशन सध्या ड्रेसेस मध्ये, स्कर्ट्स मध्ये, हा स्कर्ट्स मध्ये बघायला मिळते.
ये प्लेन मध्ये है, शिफॉन शिफॉन, और इसका blouse ऐसा आएगा हैवी।
ही साडीमध्ये सुद्धा आहे. blouse बघा, खूप हेवी आणि खूप डेंटी, अगदी बारीक बारीक डिटेलिंग वाली त्याच्यावरती डिझाईन आहे. त्यामुळे ही साडी ही पण मी म्हणते तसं की तुम्ही एखाद्या फंक्शनला, इव्हनिंग रिसेप्शनला परफेक्ट आहे.
ये लीजिए मैडम 15,
ही 1500 रुपयाला आहे. ह्यातही त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत, कलर्स आहेत.
ये सब 15 का आएगा, पूरे धागे का काम,
हे बघा, 1500 वरती एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
पूरा आगे पीछे काम आएगा.
हे बघा, आतमध्ये काम केलेलं आहे. मुळात काय आहे, ह्याचे धागे निघत नाहीयेत मागून, त्यामुळे कुठेही अडकण्याची शक्यता नाहीये. ते एक प्लस पॉइंट आहे याचा. सो हे सुद्धा 1500ला आहे. सो जसं मी म्हणते तसं की आपण फक्त रेंज आणि त्यातले एक दोन ऑप्शन्स बघतोय, पण जर तुम्ही इकडे आलात आणि तुम्ही जर तुमची रेंज सांगितली तर तुमच्या रेंज मध्ये ते तुम्हाला बरेच पॅटर्न्स दाखवणार आहेत.
ये अभी देखिए मैडम 2000, 2000
बघा, सो ही बांधणी प्लस राजवाडी आहे आणि ह्याचा सुंदर असा पदर आहे, मोर आहेत त्याच्यावरती.
राजवाड़ी. इसमें आपको मैं अलग अलग डिजाइन दे सकता हूँ. 2-2 हजार, 2-2 हजार,
2000ची आहे, अगदी फारच हेवी आहे ती. जर तुम्ही बघितलं, ही बघा, ही किती सुंदर आहे.
2-2 हजार,
मुळात त्याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
2-2 हजार.
याचे पदर बघा, त्यावर हत्ती सुद्धा आहेत. सो हे ह्याच्याने त्या साडीचा लुक खूप हेवी होतो. मगाशी आपण बघितली ती मोर होती, ह्यावर हत्ती आहेत, राजवाडी साडी आहे आणि त्याचा लुक फक्त हे 2000ची रेंज आहे.
अभी
पुन्हा एकदा सांगते, अगेन ही डबल आपण धूपछाव म्हणतो तशा ह्याच्यामध्ये आहे. आतला शेड हा आहे. सो जेव्हा त्याच्यावरती लाईट पडतो त्याचा लुक चेंज होणार आहे. ही हेवी थोडी बनारसी रेंज आहे, अगेन 2000 रुपये. यात सगळ्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स, कलर्स वेगवेगळ्या हे मिळणार आहे. तुम्हाला इथे येऊन फक्त तुमची रेंज सांगायची आहे.
2000
मी फक्त तुम्हाला काही त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे त्याची एक झलक दाखवते खरं तर. हा, ही प्रॉपर डिझायनर वेअर आहे खरं तर.
नेट मध्ये
नेटमध्ये हेवी डायमंड वर्क वाली एम्ब्रॉयडरी, त्याचे बॉर्डर्स. हे 2000ला आहे.
2000
ही पण मला वाटलेली ही महाग असेल, पण ही फक्त 2000ला आहे आणि 2000ला ही खरंच वर्थ आहे.
फुल वर्क है, पल्लू
हे बघा, खाली पण वर्क आहे, म्हणजे हे ऍक्च्युली खाली येणार बेसला. ती उलटी बघतोय आपण.
और ये blouse.
सो तर हे blouse आहे ऑलरेडी रेडी डिझाईन वाली. सो ही अशी येणार आहे खाली. निऱ्या घेतल्यावरती ती डिझाईन खूप सुंदर उठून दिसेल. ही सुद्धा 2000 नेट मध्ये आहे. 500 पासून आपण सुरू केलं होतं, आता 2000 मध्ये आले आणि एकापेक्षा एकच कलेक्शन आहे त्यांच्याकडे. बघूया, खूपच सुंदर साडी आहे ही बघा.
नहीं भाई जिमी जिमी
ह्याची जिमी जिमी असं काहीतरी म्हणतायत, पण हे सुंदर आहे, खूप गोड आहे.
नाम है ऑर्गेन्जा
कदाचित कॅमेरावरती त्याला तेवढंस दिसणार नाही तुम्हाला, पण ती इतकी इंट्रिकेट आहे. हे बघा, त्याची जी बॉर्डर आहे ना त्याच्यामध्ये गेम आहे खरं तर, आणि तोच त्याचा हेड पॉइंट आहे. त्याची साडीचा लुक
बाबा पंखा तो चालू करो यार, गर्मी लगता है यार.
हे बघा, हे जे आहे अगदी सिंपल पण तितकीच खास आणि सुंदर. 2000 रुपये आहे फक्त. त्यातही बरेच कलर्स आहेत. पुन्हा पुन्हा सांगतेय कारण की मी फक्त तुम्हाला छोटीशी झलक देते त्यांच्याकडे काय आहे.
ये मैडम 3500 का हमारा हिट आइटम, शादी वादी का आइटम है।
येस, तर ही जर तुमच्या घरचं लग्न असेल आणि संध्याकाळी जर तुम्हाला उठून दिसायचं असेल भावाचं, बहिणीचं, आणि चार लोकांनी तुमच्याकडे बघावं असं वाटत असेल ना, तर ही साडी हिट आहे, हेवी आहे.
हाँ,
ऍक्च्युली फक्त अशीच नाही तर त्याचा लुक पण खूप सुंदर आहे.
पूरा है भैया।
डिझायनर लुक आपण म्हणतो, डिझायनर डिझायनर डिझायनर, तर ऍक्च्युली जेव्हा असे पीसेस दिसतात तेव्हा तुम्हाला समोरून चार लोक विचारतील की ही साडी कुठून घेतली आहे.
ये हैंडवर्क,
त्याचं मटेरियल बघा, म्हणजे त्याचं वर्क बघा. अगेन आतून ते कुठेही अडकणार नाहीये, हे त्याचा प्लस पॉइंट आहे. कारण की अशी डिझाईन असल्यावरती आतून अडकायची भीती असते, पण तसं काहीही नसल्यामुळे अगेन त्याला खालना हे दिलंय, त्यामुळे ती डिझाईन बाहेर निघत नाही, ती बाहेर येणार नाही त्याच्यामध्ये.
ये 3.5 मध्ये, ये भी 3.5 ब्राइडल।
हा, ब्रायडल जर तुम्ही लाल कलर शोधताय आणि जर तुम्ही ब्राईड आहात तर ही परफेक्ट ब्रायडल साडी आहे. 3500. किती गोड आहे ही, हेवी, तितकी सुंदर. त्याचा लुक बघा.
हाँ,
जर तुम्ही ब्राईड असाल तर ही लाल कलरची साडी तुमच्याकडे असायलाच पाहिजे.
ये 3.5 का आएगा
3500.
और ये 5000, 5000
आता ही ह्यांची 5000ची रेंज आहे.
है लोग।
ही जरा हेवी आहे आणि ती तेवढी वर्थ सुद्धा आहे. त्याची डिझाईन वाढते, त्याच्यावरचं इंट्रिकेट वर्क वाढतं. जर तुम्ही बघितलं तर त्याचा लुकही चेंज होतो. तर आपण इथे आलो होतो, हे कुठलं दुकान आहे तर आपण गांधी मार्केटमध्ये होतो, एक्सप्लोअर करत होतो. Malik Sarees म्हणून दुकान आहे गांधी मार्केटमध्ये. 171 शॉपचा नंबर आहे. आतमध्ये आलात जर तुम्ही पहिल्या गेटमधून तर अगदी समोरच आहे. सरळ आलात तर gandhi market कुठे आहे हे सांगायची गरज नाही, सायनमध्ये आहे. सायनमध्ये इथे आल्यावर 171 या शॉपला नक्की भेट द्या. 500 पासून सुरू होणाऱ्या साडीज आहेत त्या अगदी 5000 पर्यंत. मी अगदी तुम्हाला छोटीशी झलक दाखवली, मला प्रचंड आवडलंय त्यांचं कलेक्शन. इथे येणार असाल तर आपल्या चॅनलचा व्हिडिओ दाखवा, ते तुम्हाला अजून कलेक्शन दाखवतील. आणि तुम्हाला हे कसं वाटलं ते नक्की कळवा.
बोलो sari.
बाकी सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. Thank you so much. आणि हो, जाता जाता हे सगळं पाहिल्यानंतर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.